नमस्कार. आता काही दिवसांतच येणाऱ्या जे पंधरा दिवस असतात ते पितृपक्षांचे चालू होणार आहेत. आता गणपती गेले की गणपती बाप्पांना बाय बाय केलं की तिथून पुढचे जे पंधरा दिवस असतात ते पितृपक्षाला सुरुवात होते. म्हणजे प्रत्येकाच्या घरी पितृ पक्षांचं म्हणजे आपण जे काही नैवेद्य वगैरे बनवतो किंवा आपण गोरगरिबांना जेवण वगैरे देतो ते सगळं काही चालू असणार आहे. किंवा कोणी अन्नदान देतं, वस्त्रदान दे करतं किंवा एखादं पितळचे भांडे म्हणा, काही ना काहीतरी आत आपल्या पितरांच्या जे पितरांना समाधान वाटावं असं करतं. आता पितृदोष कोणाला आहे की नाही हे कसे ओळखावे? तर बघा, एखाद्याच्या घरात विवाह जुळत नाही, घरात शांत लागत नाही, नवरा बायकोचे सतत वादविवाद होतात, घरात काहीही केलं तरी म्हणजे घरात सतत कटकटी अडीअडचणी येत असतात, तर असं समजून जायचं की तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. तर तुम्हाला प्रत्येक अमावस्या वगैरे आली की दही भाताचा नैवेद्य असं बरंच काही करायचं असतं. त्यातलं थोडंसं म्हटलं तर दही भाताचा नैवेद्य, त्याचसोबत आपण भाजी भाकरी जरी दिलं किंवा एखाद्या गोरगरिबांना दान जरी केलं तरी पण आपले जे पित्र असतात, जे आपले पूर्वज असतात ते आपल्यावरती खुश होतात, तृप्त होऊन आणि आशीर्वादही देतात. त्यांना कशाची हावही राहत नाही, कारण की त्यांना माहिती आहे आपले जे वंशज आहेत ते आपल्यासाठी काही ना काहीतरी करतात. तर जाणून घेऊयात पितृपक्ष पंधरवाडामध्ये आपण काय करू शकतो किंवा कोणत्या सेवा वगैरे करतो. तर पितृपक्ष पंधरवाडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो पंधरा दिवस असतो. या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते, त्यांचा आशीर्वाद घेतला जातो, त्यांच्यासाठी पूजा जे काही आपण हवन वगैरे करतो ते काही बरंच केलं जातं. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृदोषा पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. तर जाणून घेऊ यावेळी पितृपक्ष कधी सुरू होईल, तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील, त्याचसोबत आपण अशी बरीचशी माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पितृपक्ष दोन हजार चोवीसची प्रारंभ तारीख आणि समाप्ती तारीख काय आहे? पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्व पितृ पितृ अमावस्येला संपेल. सर्व पितृ अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात.
पितृपक्षाचे महत्त्व काय आहे ते बघूयात. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा भरपूर आशीर्वाद देतात असे मानले जाते. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते आणि आपल्याला आपल्या आवडीनुसार आपण काहीही दान करू शकतो. पितृपक्ष दोन हजार चोवीस श्राद्ध तारखा काय आहेत ते बघूयात. पौर्णिमा श्राद्ध सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार, प्रतिपदा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार, द्वितीया श्राद्ध एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार, तृतीया श्राद्ध वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार, चतुर्थी श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार, महाभरणी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार, पंचमी श्राद्ध बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार असं काही आहे. त्याचसोबत षष्ठी श्राद्ध तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार, सप्तमी श्राद्ध तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार, अष्टमी श्राद्ध चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार, नवमी श्राद्ध पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार, दशमी श्राद्ध सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. त्याचसोबत एकादशी श्राद्ध सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार, द्वादशी श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार, द्वादशी श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार, माघ श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार, त्रयोदशी श्राद्ध तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार, चतुर्दशी श्राद्ध एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार, सर्व पितृ अमावस्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार. तर इकडे आपण तिथी तारखा जे काही आपल्या पंधरा दिवसामध्ये आहेत त्या तुम्हाला मी सांगितल्या आहेत. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला माहितीपूर्वक वाटलाच असेल वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. आणि चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ.